जाताना गेलो आटपाडीच्या नदीवरून आणि येताना आलो माझ्या गावातून म्हणजे नाजऱ्यावरून. पण नेमके गेलो कुठं होतो मी पुढे सांगतो बघाच. तर राम राम मंडळी, सकाळी लेमन टी पिऊन मी निघालो ह्या सर्व लेडीज यांना घेऊन खरसुंडीला. मग जाताना ही आटपाडीची नदी दिसली आणि हा कराडचा हायवे तर एक नंबर होता. जसं जसं जवळ जाईल तसं वातावरण मस्त होत चाललं होतं. हा डोंगर तर बघा कसला भारी दिसतोय. मग पोचलो बाबा एकदाशी श्री क्षेत्र खरसुंडीला आणि मी इथे पहिल्यांदाच आलो होतो म्हणून सर्व ठिकाणी पाया पडून घेतल्या आणि इथे असे ग्रहांचे दगड पण होते. मग लक्षात आला आपण तर मागच्या साईडनं आलोय, हे आहे खरे समोरनं यायचा रोड. मग माझ्या पाया पडून झाल्यावर मी बसलो गाडीत जाऊन. मग जाताना आम्हाला वाटंबऱ्याला पण जायचं होतं म्हणून आम्ही नाझरे मार्गे जायचं ठरवलं. मग हे माडगुळ गाव दिसलं. हे गाव g d madgulkar यांचं आहे आणि थोडे पुढे गेलो तेव्हा आम्हाला एक गुळ बनवायचा लहान प्लांट दिसला म्हणून तिथे थांबलो. बघा या मोठ्या भांड्यात गरम करतात उसाचा रस आणि ह्या लेडीज लोकांनी गुळ पण घेतला आणि आम्ही निघालो पुढे. मग बघा हे आहे आपलं गाव, ते म्हणजे नाझरे आणि हे आहे आपल्या भावाचं दुकान संजीवा मोबाईल शॉपी, आपल्या अनिल आणि देवीदास लोखंडे यांचं. मग राजुरी मार्गे आम्ही वाटंबरे गाठले आणि वाटंबऱ्यात गेलो तेव्हा मला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसला, तो पण एक नंबर होता. आणि हो, हे वाटंबऱ्यातील श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान हे एवढं मोठं असेल असं वाटलं नव्हतं. मग इथे पण पाया पडून घेतल्या. मग आलो सांगोलमध्ये आणि दुकानात काम करावं म्हणलं पण लाईट गेली. मग सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं म्हणून कचोरी आणायला गेलो आणि मी अमोल आणि सौरवने कचोरी खाल्ली, ती पण एक नंबर लागली. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.